नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हलवाई स्टाईल बासुंदी. चला तर मग सुरुवात करूया.
आज आपण मलाईदार बासुंदी तयार करणार आहोत. त्यासाठी एकदम जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढईमध्ये फुल फॅट चार लिटर आपण हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. यामुळे आपली बासुंदी एकदम दाटसर आणि एकदम मलाईदार तयार होईल. दूध आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला दूध एकसारखं ढवळून घ्यायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून तळाला दूध चिटकणार नाही. दुधावरती येणारी साय आपल्याला पुन्हा दुधामध्येच ॲड करायची आहे. यामुळे आपलं दूध एकदम दाटसर तयार होईल. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार केसर, विलायचीची पावडर टाकून घेऊ शकता. पण आज आपण एकदम प्लेन अशी बासुंदी तयार करणार आहोत, त्यामुळे आपण ह्या गोष्टी टाकलेल्या नाही आहेत. पण यामुळे कलर आणि फ्लेवर खूप छान येतो आपल्या बासुंदीला. बासुंदी एकदम छान आटलेली आहे, एकदम दाटसरपणा आलेला आहे तिला आणि एकदम मलाईदार अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर आपण ॲड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दहा मिनटं अगदी मंद गॅसवर आपल्याला आपली बासुंदी आटवून घ्यायची आहे. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आपण कट करून टाकून घेऊया. आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता आपण ही थंड करून घेऊ. तुम्ही पाहू शकता एकदम दाणेदार मलाईदार अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. अगदी मिठाईच्या दुकानात भेटते त्याच पद्धतीनं आपली एकदम दाटसर अशी बासुंदी तयार झालेली आहे. फक्त तीन वस्तू वापरून आपण हलवाईसारखी बासुंदी तयार केलेली आहे.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.